नमस्कार, एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. डांग सेवा मंडळ नाशिक संचलित पेठ येथील डॉक्टर विजय बिडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नुकतीच श्रावण क्वीन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा हेमलता बिडकर ह्या होत्या. ह्या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून ॲडव्होकेट एकता कदम तसेच प्रियंका खैरनार यांनी काम पाहिले. पेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोनके तसेच विद्यालयाचे प्राचार्य अशोक नंदन, उपमुख्याध्यापक डी जी केला, पर्यवेक्षक के के देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थितांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक नंदन यांनी केले. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींनी रॅम्पवॉक करत वेगवेगळ्या उपक्रमांचे सादरीकरण केले. मुख्य परीक्षक ॲडव्होकेट एकता कदम तसेच प्रियंका खैरनार यांनी विद्यार्थिनींना यावेळी मार्गदर्शन केले. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थिनींना संस्थेच्या अध्यक्षा हेमलता बिडकर यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. ह्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक समिधा चौधरी यांनी तर द्वितीय क्रमांक सिद्धी पवार यांनी पटकाविला. स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक जान्हवी खैरनार यांनी मिळवला. यावेळी विद्यार्थिनींना संस्थेचे अध्यक्षा हेमलता बिडकर यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन एच जे सोनवणे यांनी तर हाडपे मॅडम सूर्यवंशी यांनी यावेळी विद्यार्थिनींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. या कार्यक्रमासाठी संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शरद सोनवणे, पेठ. धन्यवाद.
कारण आज वाचलं नाही तर हे सगळे पेपर एक ना एक तरी पेपर आपल्या घरी पाहिजे आणि घरी नसेल तर नसू द्या, पण इथे शाळेमध्ये पेपर आहेत ते तुम्ही वाचलेच गेले पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये वरवर का होईना हेडलाईन्स तरी वाचल्या गेल्या पाहिजे. आणि जे बाकीचे पुस्तकं आहेत लायब्ररीमध्ये ते पुस्तक पण तुम्ही आठवड्यातनं एक पुस्तक तरी वाचलं गेलं पाहिजे. जमतंय का असं? जमेल? पाहिले का लायब्ररी कोणी? नक्की? आवाज येतोय जरा बऱ्यापैकी, हरकत नाही काही, म्हणजे यांना ते क्रेडिट द्यावं लागेल. लायब्ररियन कोणी माहिती आहे का? कोण?
अरे वा, व्हेरी गुड, छान छान. पेठला पेठला म्हणते, आमच्या आबोण्याला आमच्या मुलींना लायब्ररीच माहीत नव्हती, त्यामुळे त्यामुळे मी विचारलंय आज, बाकी काही नाही. पण त्यांनाही मी सांगितलंय की जरा अभ्यास करा आणि फक्त लिपस्टिक लावली, हेअरस्टाईल केली आणि हे सगळं केलं म्हणजे आपण खूप सौंदर्यवती आहोत हा नाही विषय. हा जेव्हा आपल्या बुद्धीत वाढ होईल, आपलं वागणं खूप चांगलं होईल, एकमेकांना मदत करू आपण, आपल्या मैत्रिणींची टर उडवणार नाही, आपल्या आईवडिलांची मानाने त्यांच्याशी बोलू, त्यांना रोज सकाळी संध्याकाळी नमस्कार करू. हे तर आपण करतच नाही कधी, पण तरी मला सारखं सांगावंसं वाटतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तुमच्या वागण्यातून आल्या चांगल्या तर मग खऱ्या सौंदर्यवान तुम्ही आहात, सौंदर्यवती तुम्ही होणार.